नाही मोठ्या गाड्यांना मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये साडेसहा सहा सहा पाचशे मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये आणि स्थानिकांना साडेतीनशे छोट्या गाड्यांना हो कार अशा पद्धतीने चालू आहे किती झाले चालू केले पंधरा पंधरा तारीख तारीख एक मे पंधरा दिवस झाले हो सर तुम्ही चालू केलं स्थानिकांचे अनेक फोन आले मला हो स्थानिकांच्या तक्रारी आल्यात ते सगळे आम्ही जुन्या चालू घेतली स्थानिक राहिवाची हे जे टोल ना चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले हो oh. स्थानिकांनी आधार कार्ड दाखवायचं त्यानंतर ते फ्री अशा पद्धतीने चालू झाले टोल नाके त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता तर आता अशा पद्धतीने तुम्ही जर साडेतीस रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये घेऊन चालू केलं स्थानिक रस्त्यावर येणार जनशोभ होणार आंदोलन होणार आणि हा टोल नाका फुटला जाणार हो लक्षात तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरूप त्याने तुम्ही म्हटलं तुम्ही ना कुणा जावं लागतं त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय की तुम्ही चर्चा वगैरे आठ दिवसांनी सांगते सगळं बंद करा तुम्हाला मन स्टाईल माहिती नाही टोल नाक्याचा काय विषय असून चालू आम्ही सर्व स्वरूपाचा अधिकारी आम्ही या ठिकाणी स्वरूपाचा अधिकारीच नाही बरंच मला वाटतं की जे चालक मालक संघटना पण आले आहे सर्व ट्रक चालक मालक संघटना आलेले आहे आम्ही इथं जवळपास आहे ना दोन चारशे पदाधिकारी कार्यकर्ते पण आता अचानक बोल आले आम्हाला त्यांना पाठीपदार्थ पदाधिकाऱ्यांना फोन केले दहा पंधरा भूमिका काय फक्त आठ दिवस काय आठ दिवस नाही त्यांना ते कसं इशारे ते आता आम्ही करतो पाहतो नाही वाणीसाहेब आता आता काय माहिती का त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर कॉन्झॉर आधार कार्ड दाखवलं तर वाढायचं त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे आणि तुम्ही जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा सेपरेट लेन हो वेगळी हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोलणार का पडणार तुम्ही आठ दिवस म्हटले ना मी तुम्हाला पुन्हा आठ पुन्हा जर मला दिसलं ना जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिलाय साडेतीनशे रुपये आकार नाही झाली काय वगैरे जर विषय झाले अनेक तक्रारच बरोबर आता परवासी परवासी फोन आता उचलून अनेक फोन एवढ्या चार दिवसात मला वाटतं मला वीस वीस पंचवीस कॉल आले असतात आणि सर्व लोकही द्यायला तयार होते पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं काय सर्व लोक मी आलो झालो परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक संपूर्ण पदाधिकारी मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार पाटीसाहेब साहेब अनेक राजकीय पुढारी ओपनिंग करून देतात नंतर मात्र एक्झिट होतात मकरंद पाटेंची भूमिका या संदर्भात काय आहे मकरंद पाटील जी भूमिका आहे तसं मला तुम्ही तालुक्यात प्रत्येक आंदोलनामध्ये काही ना आम्ही का रिप्लाय दिलेला आहे जन जाऊ रस्त्यावर चार, कंटिन्यू जुन्नर तालुका टोल फ्री केला नाही टोल फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले आता मी स्वतः हा टोल पडणार दोन चारशे कार्यकर्ते राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार लक्षात घ्या ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जे काय राहिवर्षी आता आहेत यांना हा त्रासच दे साहेबा कारण साडेतीनशे रुपये त्यांनी भरायला लावले जात आता प्रत्येक काय होतं मॅनेजमेंट येते मॅनेजमेंट सांगते प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदल मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणे त्या जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका जुन्नर ता जुन्नर आपली शिवभूमी आहे जुन्नर की म्हणजे शांत आहे आम्ही सध्या तू ते एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र की नाही शांत आहे आम्ही सध्या तू एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नवदेमस्त बरोबर त्यामुळं एक लक्षात घ्या तुम्ही हे जे म्हणता ना आठ दिवसांनी आम्ही सांगू वरिष्ठांना विचार करून सांगू या गोष्टी करू नका आम्ही सर्व रस्त्यावरची मंडळी आहोत यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी काय बाबी भरणारच नाही तुमचे वरिष्ठ कोणी त्यांना जर नंबर द्या किती बोलून घ्या जर काय करत असाल आम्ही शांत बसणार त्यांना फोन लावा त्यांना फोन घ्या काल स्थानिकांचा आवाज थांबवायचा प्रयत्न केला स्थानिकांना केस करू म्हणले म्हणले का नाही म्हणलं केस करू स्थानिकांवर केस करू म्हणून पदाधिकारी पैसे पदाधिकारी असून आम्हाला सर्वसामान्य नाही लोक काय त्रास

काल बोर आलाय काय कारण आहे सांगा मला कामगार बोर असतील काय म्हणतोय आमचा हक्क मागतोय स्थानिकांना मारायचं जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारण करायचे का तुम्हाला करायचे का नक्की तुम्ही टोल वसुली करायला या ठिकाणी आले मारामारी आले तुम्ही नगरवरून बाहेर बाहेरून बोराशे आणली माझी तब्येत करावा मी काय म्हणतो इथं स्थानिक वर काम आलंय पगार लक्षात घ्या तुम्ही पगार करण्यात स्थानिकांना जाते ना नगरवरून काल काल काय बोलले केस करतो तुमच्यावरती म्हणजे स... आमच्या इथं यायचं तुम्ही इथं टोल वसूल करायचा आमच्यावर केस दाखल करायची का मनसे सहन करणार नाही मनसे पोरांना पण चोप दिली टोल पण पोडून टाकीन हो असेल स्टाईल आमच्या आम्ही बनाय साहेब कोण कोण साहेब लाईल स्थानिक वर कामाला आणली होती की नव्हती टू सेवन नाईन चालू यांनी काल बाहेरून बोर आणली होती की नव्हती टू हा फोर एट फोर एट

यांचे पैसे पैसे घ्या बघा तुम्ही पेट्रोल वेगळं तुम्ही लावा तुम्ही अधिकारी आहे हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे येण्याची यायचं आहे सगळे टोल नाके कशा अंतर्गत आहेत चालकवाडी कोणच्या अंतर्गत संगमनेर संगमनेरला म्हणायला मी तर इथलं नाही काय बोलता तुम्ही अधिकारी आहे ना अधिकाऱ्याला येण्याच्याच माहित नाही कायचे अधिकारी येण्याच्या माहित नाही आज तुम्ही म्हणलं तुमच्यावर जाणार ठीक आहे इथला चार्ज कोणच्या आम्ही आज काय झालं हा टोल नका फुटला येणार ना वरती आज तुम्हीच बोलायचं अधिकारी नाही ना इथं नागपूरची जर क्राईम आहे ना तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू का, ना काही शिवभूमी आजच सांगता मी काही पुढे आमच्यावरती पुढे दाखवे अजून उद्या काय फरक पडत नाही परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल पण तुम्ही सिनियरला काय नको बाहेरून येऊन गडपशाई करायची काय काय गुंड पुरवायचं काम करतात टोलला ना मग काय करतात काय नाही तेच सांगतो मग करतात काय ते आहे तुम्हाला आता निवेदन पण आम्ही देतोय देतोय

तिथं नेमकं ने काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिला त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं स्थानिक लोक आहेत आपले स्थानिक रहिवाशी त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्ड मी सोडत होते तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा आणि आता हा टोल ना का आम्ही ठेवणार नाही आम्ही फोडून टाकू हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितले त्यांनी सर काय ठरलं

तुम्ही स्थानिक कर्मचारी आहात तुम्ही टोल आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काय बोलता येत नाही आम्ही कधीच त्याच्यामध्ये केलं नाही तुम्ही तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं तुम्ही द्या गाडी ना ते लगेच नाही पाठ गाडी पोजली ना घाटाव मग तसं काही दोन तसं पण नका करू तुम्ही शिफ्ट बदलतात तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या तेच आधार कार्ड पासून एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामजस्त आहेत शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्ड वर जाऊ फक्त जुन्नर तालुका जुन्नर प्रवासी पण प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचे आधार कार्ड आहे त्याला टोल नाही तो त्याला टोल नाही तसे सूचना तुम्ही दिलेल्या आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हनुमान राजसाहेब ठाकरे यांचा 아, <laughs> 사다 <laughs> <laughs>